भिवंडी ग्रामीणमध्ये येणारा पडघा पोलीस स्टेशन, आपण पडघा पोलीस स्टेशन इथे आहोत आणि जनतेच्या ज्या काही तक्रारी असतील, ज्या काही समस्या असतील, तर जनतेसाठी एक चांगली बातमी आहे आणि जनतेच्या ज्या काही समस्या असतील त्या जाणून घेण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी बाला कुंभार साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल झालटे साहेब हे आपापल्या पोलीस स्टेशनमध्ये बसून जनतेच्या काय ज्या समस्या असतील त्या जाणण्यासाठी सोमवार ते शनिवारी टायमिंग आहे 11 ते 2 वाजेपर्यंत नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील या वरिष्ठ निरीक्षकांच्या दालन्यामध्ये जाऊन मांडाव्यात आणि आपल्याला जो न्याय पाहिजे तो न्याय या वरिष्ठ साहेबांकडे बसून त्याची जी काय माहिती असेल ती साहेबांना देऊन आपापल्या ज्या काही तक्रारी आहेत या तक्रारींचा निवारण लावण्यासाठी आपले वरिष्ठ निरीक्षक साहेब आपल्यासाठी बसलेले आहेत, जनतेसाठी बसलेले आहेत आणि जनतेने त्याचा पुरेपूर फायदा घेऊन आपापल्या समस्या सोडवण्यात यावे. आपण होतो पडघा पोलीस स्टेशनमध्ये. धन्यवाद.